नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. यामध्ये आपण ग्रामसेवक हे जे पद आहे या पदासाठी महत्त्वाचे वीस प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पहा ग्राम प्रशासन आणि कृषी विषयक काही महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न जे आहेत हे व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. आणि मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला I B P S पॅटर्ननुसार आपण घेत आहोत. म्हणजेच या प्रश्नामध्ये पहा जे काही महत्त्वाचं ग्राम प्रशासन आणि कृषी विभाग आहे त्यावरती तांत्रिक प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला पी डी एफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, शेती क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणत्या पुरस्काराला म्हणून ओळखले जाते? पहा, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. या ठिकाणी प्रश्न काय आहे, शेती क्षेत्रातील नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखले जाते? पहा, शेती क्षेत्रामधील, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक बी, तर वर्ल्ड फूड प्राइज हे जे पुरस्कार आहे याला शेती क्षेत्रातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर लवकरात लवकर कमेंट करून देत राहा, म्हणजे आपल्याला येणाऱ्या ग्रामसेवक भरतीपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओज हे घेता येतील. प्रश्न क्रमांक दोन आहे, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? यावरती आपल्याला तीन प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. पहा, यामध्ये कोणते कोणते प्रश्न आहेत, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक, भारतीय हरित क्रांतीचे जनक आणि जागतिक हरित क्रांतीचे जनक. तर आपण एक एक पाहूया. पहा, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक म्हणून श्री वसंतराव नाईक यांना ओळखलं जातं. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी दुसरा काय विचारलं जाऊ शकतं की भारतीय हरित क्रांतीचे जनक, तर लक्षात ठेवा स्वामी विवे स्वामीनाथन, एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हटलं जातं. डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना म्हटलं जातं पहा जागतिक हरित क्रांतीचे जनक. लक्षात ठेवा, तीन ठेवायचे तर वसंतराव नाईक, एम एस स्वामीनाथन आणि नॉर्मन बोरलॉग. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या महापौरांचा कालावधी किती वर्षांचा असतो? पहा, या ठिकाणी आपल्याला टेन्युअर विचारलाय. टेन्युअर म्हणजे काय, तर पदाचा कार्यकाल. कोणाच्या? नगरपालिकेचे महापौर जे असतात ते किती त्यांचा पदाचा कार्यकाल असतो.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ई, तर अडीच वर्ष. लक्षात ठेवा, अडीच वर्ष. कधी कधी आपल्याला महिने विचारलं जातं. अडीच वर्ष म्हणजे किती? पहा, बारा महिने म्हणजे एक वर्ष. त्याच पद्धतीने अडीच वर्ष विचारलं आहे म्हणजे चोवीस महिने म्हणजेच दोन वर्ष आणि पुढचे सहा महिने म्हणजे तीस महिने. लक्षात ठेवा, तीस महिने इतका कार्यकाल जो आहे तो महापौरांचा असतो नगरपालिकेचा. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, नैसर्गिक शेतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? नैसर्गिक शेतीचे जनक. पहा, हा प्रश्न देखील ग्रामसेवक भरतीसाठी महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला हे जे तांत्रिक प्रश्न आहेत यावरती एक मी पुस्तक सुद्धा सजेस्ट करणार आहे, की त्या पुस्तकातील जास्तीत जास्त प्र-, प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर नैसर्गिक शेतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर मासनोबू फुकाओका यांना म्हटलं जातं पहा नैसर्गिक शेतीचे जनक. आणि हे जे आहेत एक जॅपनीज सायंटिस्ट आहेत, म्हणजे जपानचे हे एक शास्त्रज्ञ होते. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, भारताचे मिल्क मॅक मॅन ऑफ इंडिया, पहा मिल्क मॅन ऑफ इंडिया म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं? पहा, त्यांनाच अजून एक शब्द आहे पहा, धवल क्रांतीचे जनक. लक्षात ठेवा, धवल क्रांतीचे जनक आणि मिल्क मॅन ऑफ इंडिया. धवल क्रांती म्हणजेच काय, तर दुधाची क्रांती झालेली आहे आणि त्यालाच मिल्क मॅन असं म्हटलं जातं. तर ते व्यक्तिमत्व कोण आहे? तर ते आहे तर पहा ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर वर्गीस कुरियन. आपल्याला ऑप्शनमध्ये कधी कधी डॉक्टर व्ही कुरियन असे येतं, पहा व्ही म्हणजे वर्गीस कुरियन यांना म्हटलं जातं मिल्क मॅन ऑफ इंडिया. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, ग्राम पाणी पुरवठा योजनेअंतर्गत दरडोई किती लिटर पाणी पुरवण्याचे प्रमाण निश्चित करण्यात आलेलं आहे? पहा, ही एक योजना आहे, तर या योजनेअंतर्गत कोणती ग्राम पाणी पुरवठा योजना, या योजनेअंतर्गत दरडोई म्हणजे प्रत्येक व्यक्ती किती लिटर पाणी पुरवण्याचं प्रमाण त्यांनी निश्चित करून दिलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ए, तर प्रति व्यक्ती म्हणजे दरडोई म्हणजे किती, तर चाळीस लिटर पाणी जे आहे हे पुरवण्याचं प्रमाण निश्चित करून ठेवलेलं आहे. कशाच्या योजनेअंतर्गत? ग्राम पाणी पुरवठा योजनेअंतर्गत. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी कोणत्या जमिनीमध्ये उपलब्ध असलेले पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्तीत जास्त असते? पहा, या ठिकाणी आपल्याला माती, जमीन यावरही भरपूर प्रश्न विचारण्यात येत असतात. पहा मित्रांनो, ग्रामसेवक म्हटल्यानंतर यामध्ये ग्राम प्रशासन असतं, सोबतच आपल्याला कृषी विषयक सुद्धा काही प्रश्न विचारले जातात. तर हा प्रश्न पहा, जमिनीमध्ये उपलब्ध असलेले पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्तीत जास्त कोणत्या जमिनीमध्ये असते किंवा कोणत्या मातीमध्ये असते? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर ऑप्शन क्रमांक सी, तर जी चिकन माती आहे, चिकन मातीमध्ये असते पहा उपलब्ध असलेलं पाणी धरून ठेवण्याची क्षमता. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, पिकांची आणेवारी खालीलपैकी कोणता अधिकारी ठरवतो? मित्रांनो हा प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट आहे. पहा, एक प्रश्न आपण हा नोट करून घेऊ शकता किंवा ही पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक तुम्हाला दिलेली आहे, लक्षात ठेवा. आणेवारी ठरवण्याचं काम हा कोणता अधिकारी करतो? पिकांची आणेवारी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ए, तर तहसीलदार जो आहे तहसीलदाराकडे अधिकार असतात की पिकांची आणेवारी ठरवणं. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, फळ लागवडीसाठी जमिनीचा योग्य सामू, सामू म्हणजेच काय तर पीएच किती असणे गरजेचं आहे? पहा कशासाठी? फळ लागवडीसाठी. मित्रांनो हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे कारण हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा मित्रांनो, तर तांत्रिकमध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात येत असतो. पहा काय विचारलं की फळ लागवडीसाठी जमिनीचा योग्य पीएच म्हणजेच काय सामू किती असणं गरजेचं आहे? तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, सहा ते आठच्या दरम्यानमध्ये पीएच असणं गरजेचं आहे फळ लागवडीसाठी. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहा आहे, राज्यात रोजगार हमी योजनेची निगडीत फलोत्पादन विकास कार्यक्रम कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे? पहा प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो जे काही आपण या व्हिडिओमध्ये वीस प्रश्न घेत आहोत ते वीसची वीसही प्रश्न सर्वात इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत. राज्यामध्ये रोजगार हमी योजनेशी निगडीत असणारं फलोत्पादन, पहा फलोत्पादन विकास कार्यक्रम जो आहे तो कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आला? तर तो करण्यात आलेला आहे पहा पर्याय क्रमांक बी एकोणीसशे नव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी तो सुरू करण्यात आलेला आहे फलोत्पादन विकास कार्यक्रम. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, जागतिक पाणी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो हा दिनविशेषवरचा प्रश्न आहे आणि आपल्याला जवळपास I B P S असो को-, किंवा कोणतीही परीक्षा असो तर यामध्ये आपल्याला दिनविशेष हे महत्त्वाचे विचारले जातात. तर त्यामुळेच आपण पहा सम, अ, दिनविशेषवरती जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष असे दोन्हीही व्हिडिओ घेतलेले आहेत, त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर जागतिक पाणी दिवस हा जो दिवस आहे हा, अ, साजरा केला जातो बावीस मार्च या दिवशी. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा या ठिकाणी आपल्याला हेडक्वार्टर विचारलं आहे आणि ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत पहा प्रत्येक डिपार्टमेंटच्या संबंधित असणाऱ्या संस्था तर त्यांचे मुख्यालय देखील आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. मित्रांनो महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ याचे जे मुख्यालय आहे ते पुणे या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, मृदा जलताण मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरण्यात येते? पहा मृदा जलताण मोजण्यासाठी वापरण्यात येणारं उपकरण कोणतं आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक ए, तर त्याला टेन्शिओमीटर असं म्हटलं जातं. पहा टेन्शिओमीटर कशासाठी वापरलं जातं? मृदा जलताण काउंट म्हणजे मोजण्यासाठी. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणता असा देश आहे की ज्यामध्ये शंभर टक्के जलसिंचन असलेला देश म्हणून त्याला ओळखलं जातं? पहा शंभर टक्के जलसिंचन असलेला देश कोणता? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तर इस्रायल हा जो देश आहे हा शंभर टक्के जलसिंचन असलेला देश आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्र राज्यात पाणलोट विकास कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे? पहा आपल्या राज्यामध्ये पाणलोट विकास कार्यक्रम कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक ए, तर एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये पाणलोट विकास कार्यक्रम जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कृषी जनगणना दर किती वर्षांनी केली जाते? मित्रांनो यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण आपल्याला जी रेग्युलर जनगणना आहे पहा जी रेग्युलर जनगणना आहे ही दहा वर्षानंतर केली जाते, म्हणजे तिला लोकसंख्येची जनगणना म्हणतो. पशुची जर विचारलं तर पशुची आपल्याला चार वर्षानंतर आढळते, लक्षात ठेवा. तशीच ही एक आहे कृषी जनगणना, तर ही दर पाच वर्षानंतर केली जाते. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतात सर्वाधिक ऊस उत्पादक राज्य म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? पहा आपल्याला भारतामध्ये विचारलं आहे ऊस उत्पादक राज्य, लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो. तर भारतामध्ये सर्वाधिक जास्त ऊत ऊस उत्पादक जे आहे हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये केला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर ऊसावरून दुसरा एक प्रश्न आहे की साखरेचं उत्पादन घेणारा सर्वात मोठा राज्य कोणता आहे? तर महाराष्ट्र हे जे आहे हे पहिल्या क्रमांकावर आहे साखरेच्या उत्पादनामध्ये, ऊसाच्या उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश. ऑप्शन एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, खालीलपैकी कोणत्या सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास पाण्याची अधिक बचत होते? पहा ह्या काही ज्या सिंचन पद्धती आहेत त्यापैकी अशी कोणती सिंचन पद्धत आहे की ज्यामध्ये आपण पाणी जर दिलं जमिनीला तर त्या ठिकाणी पाणी अधिक प्रमाणामध्ये आपलं बचत होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक इतर ठिबक सिंचन पद्धत ही जी आहे, ठिबक सिंचन पद्धत वापरल्याच्या नंतर पाण्याचा वापर जो आहे तो सर्वात कमी होतो, म्हणजेच त्याची जो सेविंग आहे, पाण्याची जी बचत आहे ही जास्त प्रमाणामध्ये होते. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, जमिनीला पिवळा रंग खालीलपैकी कोणत्या खनिजामुळे येतो? पहा जमीन कधी कधी पिवळ्या रंगाची होते, तर त्या जमिनीचा रंग बदलण्याचं कारण किंवा पिवळा रंग जो असतो जमिनीला तो कोणत्या खनिज द्रव्यामुळे येतो? तर तो येतो पहा पर्याय क्रमांक सी, लिमोनाइट नावाचं जे मूलद्रव्य आहे किंवा खनिज आहे तर या खनिजामुळे येतो पहा जमिनीला पिवळा रंग. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक वीस आहे, संत गाडगेबाबा अभियानात ग्रामपंचायतीमध्ये खालील उद्देशासाठी प्रामुख्याने राबवले जाते. पहा, जे संत गाडगेबाबा अभियान आहे ते गाव पातळीवरती कोणत्या उद्देशाने वापरलं जातं किंवा राबवलं जातं? लक्षात ठेवा, यामध्ये भ्रष्टाचार मुक्ती आहे, ग्राम स्वच्छता आहे, रोजगार विकास, ग्राम विकास आणि सर्वांसाठी शिक्षण. तर यापैकी लक्षात ठेवा, जे ग्राम स्वच्छता आहे, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान जे आहे हे स्वच्छतेसाठी वापरलं जातं. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या सर्व आपल्याला पी डी एफ जर मोफतमध्ये मिळवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपला टेलिग्राम आहे त्याला देखील जाऊन जॉईन करा. मी तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.